नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजून 3 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर शिवमने सगळा पसारा काढला आहे, इकडे गाड्या काढल्या का रे, आणि इकडं अन्वी पण खेळते. तर सर्वत्र गाड्या काढल्या शिवमने. तर आज बनते मसालेदार वांग्याची भाजी, मस्त छानपैकी. अंड्याचा नाश्ता झाला आहे, अंडे खाऊन झाले सकाळीच. इकडं अन्वी आली. आता अन्वीने खाल्लं नाही, तर अन्वीने सकाळी सकाळी बिस्किट खाल्ले, त्याच्यामुळे तिला अंडं खायची भूक नाही. आणि शिवम सारखा रडत राहतो सकाळी. काय होतंय तुला, कसं ऐकतोय बघा. हां हां, काहीतरी बघतोय तो, काहीतरी खायला बघतोय, पण त्याला आज काही खायलाच भेटून नाही राहिलं. हां, काय बघतोय तू वरती? हां, उंदीर कुठं आलाय उंदीर? हां, वरती आलाय उंदीर. हां, काय सोलून राहिले का अंड? येतं का तुला सोलता? सोलून देऊ का? हां, गुलू गुलू गुलू. आता झाडून घ्यायचं काम चालू आहे इकडं. कसं निघलं?
करून टाकशील. थांब, झाडून घेते.
Hi Shivam, how are you? Good morning. काल रंगपंचमी वाटलीच नाही, कारण रंगपंचमी एवढी खेळल्या गेली नाही काल, तर खूपच कमी खेळल्या गेली रंगपंचमी. वाटलंच नाही असं की रंगपंचमी होती. बरेचसे कार्यक्रम रद्द करण्यात आले होते काल, त्यामुळे रंगपंचमी झाली नसावी. तुमच्या इकडे झाली होती का मित्रांनो, कमेंट करून सांगा. काय पाहतोय रे बाळा? तर आज काय, आज वातावरण एकदम भकास आहे, काही करमू नाही राहिलं. इथे ॲपल आहे, संत्री आहे. खायची का तुला संत्री?
जा इकडे, जा गाणे इथं, इकडे इथं गाणे. मी आले सोडून द्यायला, तू दम काढ, मला झाडून घेऊ दे.
अन्वीने सगळं खाली अंड सांडून दिलं, सगळं टरकाले खाली टाकून दिले बघा, गॅस टाकी
वाटी घे ना.
सगळं पसारा करून दिला.
तुझा पाखर लागले त्यांना फक्त घरामध्ये.
आज काही करमू नाही राहील त्यांना. टबू पण खराब निघाला आपला काल. बाळा नको पांगू, पांगू नको.
झालं का सोडून जाऊ दे, मी सोडून देतो, मला झाडून घेऊ दे.
इथं एवढं राडा करून ठेवलं, इथं सगळ्या गाड्या काढून ठेवल्या,
जाऊन काढ ना.
हे टायगर बिगर एवढे काढून ठेवले. करे बाळ्या,
बस तिकडे वर, मला झाडून.
एवढं पसार करून ठेवलं तू. तू कर आता. शिवम आला, शिवम, शिवम आला. अरे शिवम, हाय बोल, हाय बोल, हाय, गुड मॉर्निंग. शिवम पाहतो इकडे, गुड मॉर्निंग म्हण. टायगर दाखवते का? टायगर तर काही दिसत नाही. टायगर नीट दाखव, नीट. हां नीट, खाली खाली. हां दिसलं दिसलं, आता दिसलं दिसलं बरं का टायगर, आता दिसलं. ओ बाबा, 9 वाजले right. Tent house cycle, tent हाऊसमध्ये कोणाला जायचं आहे? कोण जाऊन दाखवतो टेंट हाऊसमध्ये? चालला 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 बाळा टेंट हाऊसमध्ये. आता दिसला बाळा टेंट हाऊसमध्ये. चालला चालला, घुसला टेंट हाऊसमध्ये, घुस. इकडं झाडूनच घ्यायचं आहे अजून. आला आला टेंट हाऊसमध्ये आला बाळा, आला आला, बसला लपून. अरे अरे अरे, इथं कोण आहे रे आतमध्ये? बाळा लपला आतमध्ये टेंट हाऊसमध्ये. आला पळत. शेवटी अन्वीने अंड तिथं सोलायचं काम चालू आहे. अन्वी एकटीच अंड पाय, अन्वी पाय स्वतः अंड सोलून खाते. किती हुशार आहे रे अन्वी. अरे वा, सोलून सरकले सोलून. तुला येतं का?
इथे मला सोडायला.
येतं तुला?
पण असं फुटलं लगेच जाते पडून.
लगेच जातो पडून. हे पाय कसं सोलती पाय ती दीदी. हे पाय दीदी पाय कशी सोलती पाय. सोललं का नाही तिने? किंवा मला परत तिकडे बसला मांडीवर. हाय. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
लाईट लाव ना पप्पा, Light लाव.
तोपर्यंत bye bye. Okay, thank you, thank you.
bye
Okay, bye bye.
Bye.